इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीस यामध्ये एक चौदा वर्षाची अल्पवयीन अ, मुलगी अ, घरातून अ, पळवून नेलेबाबत तक्रार तिच्या वडिलांनी दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तपास केला असता सदरची मुलगी ही ओझर येथे एका अ, बांधकाम साईटवरच्या अ, अ, मजुराच्या घरा घरामध्ये मिळून आली. त्या मुलीला ताब्यात घेऊन, चौदा वर्ष वय तिचं होतं, तिचं तिला ताब्यात घेऊन तिच्याकडे अधिक विचारपूस केली असता तिने अ, सांगितलं की आरोपी नामे अ, मोहम्मद रईस मंजूर शहा, वय सत्तावीस वर्ष, मुक्काम पोस्ट खमरिया कोलारई, अ, लखीमपूर खिरी, अ, राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणी मूळचा राहणारा हा आरोपी आहे. आणि सध्या या अ, अल्पवयीन मुलीच्या घराच्या समोर जी बांधकाम साईट खोडेनगर येथे चालू आहे तिथे अ, तिथे वॉचमनचं काम करतो. याने तिला अ, फूस लावून तिला अ, आमिष दाखवून, वेगवेगळं आमिष दाखवून तिला अ, राहते घरातून पळवून नेऊन त्या ठिकाणी नेऊन तिच्यावर अ, बलात्कार केला असं निष्पन्न झाले. त्यावर त्या त्यावरून या गुन्ह्यात कलमवाढ करून अ, पासष्ट अ, भारतीय न्याय संहिता कलम पासष्ट एक तसेच अ, बालकांचे लैंगिक अपराधापासून पासून संरक्षण अधिनियम कलम चार, सहा आणि आठ या कलमान्वये अ, कलमवाढ करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी मोहम्मद रईस मंसूर शाह याला अ, अ, सामुंडी त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून आमच्या डी बी पथकानं ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली असून त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.